बातमी आहे मुंबईमधली, ब्रेकिंग न्यूज आहे. शिवसेनेचे पालिकेतले माजी सभागृह नेते प्रभाकर शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सेनेला हा तिसरा मोठा धक्का मानला जातोय. मुंबई महापालिकेतल्या निवडणुकीवरून सेना भाजपमधलं जे संबंध आहेत ते ताणले गेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवसेनेतल्या तीन बड्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला भाजपने खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेनेचे पालिकेतले माजी सभागृह नेते प्रभाकर शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपने शिवसेनेला हा मोठा धक्का दिला आहे. शिवसेनेच्या दोन बड्या नेत्यांनी भाजपची वाट धरली आहे. यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे सेनेचे लालबाग परळमधले नगरसेवक नाना आंबोले यांचं. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ते दोन टर्म शिवसेनेचे नगरसेवक आहेत आणि त्याचबरोबर अणुशक्ती नगरचे सेना नगरसेवक दिनेश पांचाळ यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यापाठोपाठ प्रभाकर शिंदे यांनी सुद्धा भाजपची वाट धरली आहे. एकूण सेनेच्या तीन बड्या नेत्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आता आपल्यासोबत आहे. पंकज, आपण बघतोय आज दिवसभरात तीन नेत्यांनी, शिवसेनेचे हे बडे नेते आहेत, मोठे नगरसेवक आहेत, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही कसं बघताय या घटनेकडे? कारण भाजपकडून शिवसेनेला धक्का देण्याची एकही संधी भाजप सोडत नाहीये.
नक्कीच धक्का तंत्र जे आहे ते सोडून सुरुवात झालेली आहे. आपण म्हणू शकतो की शिवसेनेचा प्राण जो आहे तो गिरणगावामध्ये आहे. त्या गिरणगावामध्येच भाजपाने हात घातला असं म्हणावं लागेल, कारण नाना आंबोले हे तिकडचे नगरसेवक आहेत, दोन टर्म नगरसेवक होते.
पंकज, मी 2 मिनिट थांबवतो, कारण आता ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला ते नाना आंबोले बोलतात. आपण जाऊया थेट त्यांच्याकडे.
दिल्ली तशी. नाना आंबोले हा कधीच कोणाला घाबरला नाही. माझ्या आईने शिकवलेलं सांगतो, कोणताही प्रसंग आला, मी सत्य बोलणारा माणूस आहे. कोणताही प्रसंग आला तर पाठ दाखवू नकोस, तोंड दाखव.
दादा, तुमची शैली अजून शिवसेनेसारखी आहे, भाजपशी यायला किती वेळ लागणार आहे? तुमची शैली अजून शिवसेनेसारखी आहे, भाजपमध्ये झळायला किती वेळ लागेल तुम्हाला?
झळालो. तुम्ही आज काय एवढी काळजी घेतली? तुम्हीच मला आता मुंबई महाराष्ट्रात देश पातळीवर पाठवलं, तो तुमचे म्हणून तर आभार मानले मी. मी कुठचाही पक्ष वाढणार नाही असं म्हणालो नाही. मी आज शिवसेनेत इथे आलो, त्याच्यामुळे शिवसेनेचं काही नुकसान होणार आहे अशातला काही भाग नाही. पक्ष हा पक्षानुसारच मोठा होत असतो. येणं जाणं हे त्याच्या विचारांच्या आणि घालमेल जी असते. आज मी इथे आलो, माझा शिवसेनेच्या प्रत्येक नेत्याप्रती खूप आदर आहे, पक्षश्रेष्ठींबद्दल आदर आहे, मातोश्रीबद्दल आदर आहे, तो कधी जाणार नाही. पण माझ्या विभागामधली जी घालमेल होती ज्या विभागांना मला मुक्तपणे काम करायला मिळायला पाहिजे होतं ते माझ्या बाबतीत राजकारण म्हणून थांबवलं गेलं आणि मला राजकारणाचा किळस आहे. मला इथे मुक्ततेने काम करायला मिळणार आहे म्हणूनच मी इकडे आलेलो आहे. नाही नाही, असं नाही आहे. त्यांच्यात आणि माझ्यात वाद आहे आणि त्यांनी एक पण केलेला की नाना आंबोलेला संपवेल. कोणी ह्या जगात कोणाला संपवू शकत नाही, कावळ्याच्या शापाने गाळी मारत नाही. मी शिवसेनेचा नगरसेवक असताना तेवढ्याच ताकदीने काम केलं. आज माझी ताकद, मी एक भाजपची म्हण आहे, 56 इंचाची छाती अशीच आज माझी झालेली आहे. मी जोरदार आणि जोमाने काम करणार.
स्वागत करून सगळे प्रश्नोत्तर झाले.
कसं असते, मी करतो ते पुण्य आणि समोरचं करतो ते पाप, ही एक म्हण आहे. तसंच आहे की ज्यांना आपल्या खुर्चीची भीती वाटते ते प्रत्येकाच्या मागे लागतात. मी फक्त काम करत राहिलो आणि ह्याच्या पुढे पण काम करत राहील. कोण चुकीचं आणि कोण बरोबर ही जनता ठरवेल.
नाही, एकदा आता सगळ्यांचं स्वागत करतो. मी आशिष शेलारना विनंती करतो की प्रथम प्रभाकर
बघतोय शिवसेनेचे नगरसेवक असलेले नाना आंबोले यांचा आता भाजप प्रवेशाची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. त्यांनी आता पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर दिली आहेत. भाजपने शिवसेनेला आज तीन मोठे धक्के दिले आहेत, ते म्हणजे नाना आंबोले, त्याचबरोबर दिनेश पांचाळ आणि त्यासोबतच प्रभाकर शिंदे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. प्रभाकर शिंदे हे शिवसेनेचे पालिकेतले माजी सभागृह नेते आहेत. हे तिन्ही नेते जे आहेत ते शिवसेनेचे बडे नेते आहेत आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचं काम जे आहे ते भाजपकडून आता करण्यात येत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने शिवसेनेला हा मोठा धक्का दिला आहे. शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी आज भाजपची वाट धरली आहे. नाना आंबोले आता भाजपमध्ये प्रवेश करतायत.
जगजीवन पाटील यांचं स्वागत आशिषजी करावं. कोल्हापूर जिल्हा
आपण पुन्हा एकदा जाऊया आपले प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आता आपल्यासोबत आहे. पंकज, तीन मोठे नेते जे आहेत ते आज भाजपमध्ये गेले आहेत. नेमकं काय साध्य करायचं आहे भाजपला यातून? शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचा प्रयत्न होतोय का?
निश्चितच सिद्ध काय करायचं आहे तर याचं उत्तर हेच आहे की कुठेतरी निवडणुकीच्या आकड्यांच्या गणितामध्ये तोडाफोडीचं राजकारण हे तितकंच महत्वाचं असतं, कारण त्याच्याशी जोडलेली वोट बँक तितकीच महत्वाची असते. आणि याच्यामध्ये आजच्या दिवसामध्ये भाजपाने आघाडी घेतली म्हणावं लागेल, कारण तीन मोठी नावं जी आहेत ती होती दिनेश पांचाळ चेंबूरचं नेतृत्व करत होते, त्याच्यानंतर प्रभाकर शिंदे हे जवळजवळ 2 टर्म सभागृह नेते होते शिवसेनेचे महानगरपालिकेमध्ये, आणि नाना आंबोले गिरणगावातले एक मोठं शिवसेनेचं नाव ज्यांच्याशी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जोडलेले आहेत अशा पद्धतीचे नाव. या तिघांना एकत्र महानगरपालिकेच्या निवडणुकीला 18 दिवस राहिले असताना भाजपात प्रवेश करणं हा निश्चितच शिवसेनेला मोठा धक्का म्हणावा लागेल. अर्थात याच्यामागे शिवसेनेची कमिटेड वोट बँक आहे ती गिरणगावातली नाना आंबोलेंसोबत जाईल का? स्थानिक राजकारणाचा भाग आहे, तिकडचे विभाग प्रमुख आमदार अजय चौधरी आणि नाना आंबोले यांच्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून वर्षांपासून जे बिनसलेलं आहे ते संबंध असतील, या सगळ्यांची पार्श्वभूमी आहे. मात्र निवडणुकांच्या वेळी अशी धुसफूस जी आहे ती अचूक हेरण्याचं काम करावं लागतं, तो धागा पकडावा लागतो आणि नेमकं तेच काम आशिष शेलार यांनी योग्य पद्धतीने केलं असं म्हणावं लागेल. शिवसेनेला मोठा धक्का दिलेला आहे. अर्थात पुन्हा समीकरणं जी आहेत ती मतांची समीकरणं आहेत ती कशी जोडतायत, जोडली जात आहेत याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतील. गिरणगावातला शिवसेनेचा कमिटेड वोटर्स जो आहे, मराठी वोटर्स जो आहे तो नाना आंबोले यांच्या सोबत उभं राहणार का? कारण नाना आंबोले यांनी काम आणि विकास या गोष्टींसाठी मी आलेलो आहे असं सांगितलं. निश्चितच ह्या गोष्टी ज्या आहेत सौरभ, त्या सगळ्या गोष्टी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महत्वाच्या ठरतात.
अगदी खरं, या सर्व गोष्टी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वाच्या आहे. आपण बघतोय मुंबई महापालिका निवडणूक जवळजवळ येते, तसं पळवापळवीच्या राजकारणाला सुद्धा सुरुवात होते आहे. पण मला पंकज आणखी एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे इतर पक्षातून भाजपमध्ये इन्कमिंग होईल का ते तर येत्या काळात बघावंच लागेल. पण शिवसेनेतून जेव्हा एखादा व्यक्ती भाजपमध्ये येतो त्याला एक वेगळं महत्त्व आहे, कारण राज्यात अजूनही शिवसेना आणि भाजपची युती आहे आणि आज दिवसभरात एकूण 3 जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आता येत्या काळात भाजपची नेमकी काय राजकीय समीकरणं बघायला मिळतात, शिवसेनेतून आणखी काही नेते भाजपमध्ये प्रवेश करतात का ते बघावं लागेल. Thank you Pankaj या सगळ्या माहितीबद्दल.